जम्मू काश्मीरच्या नौगाम पोलीस ठाण्यामध्ये स्फोट, 9 जणांचा मृत्यू तर 30 जण जखमी. फॉरेन्सिक टीम अमोनियम नायट्रेटचे नमुने घेत असताना स्फोट झाल्याची माहिती. राहुल गांधींच्या विषारी प्रचाराला जनतेचं उत्तर. काँग्रेसचा बिहारच्या इतिहासातील सर्वात कमी स्कोर. आत्मचिंतन करावं, मुख्यमंत्री फडणवीस यांचा काँग्रेसला टोला. नौगाम पोलीस ठाण्याजवळील परिसरामध्ये सुरक्षा कर्मचाऱ्यांचा वेढा. स्फोटानंतर सुरक्षा यंत्रणांकडून श्रीनगरमध्ये ठिकठिकाणी बंदोबस्त. नौगाम पोलीस ठाण्यातील स्फोटाबाबत तपास सुरू. अजित पवारांनी घेतली शहांसोबत भेट. बिहार निवडणुकीच्या विजयानंतर अजित पवारांकडून शहांचं अभिनंदन. बिहारचा निकाल अजिबात धक्कादायक नाही, निवडणूक आयोग जिंदाबाद. महाराष्ट्रात केलं तेच बिहारमध्ये झालं, सामनातून करण्यात आली टीका. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पंतप्रधान मोदी आणि अमित शहा यांना फोन. बिहारमधील विजयाबद्दल शिंदेंकडून मोदी आणि शहांचंही अभिनंदन. वोट बँकेच्या हितासाठी घुसखोरांना संरक्षण देणाऱ्यांना योग्य उत्तर मिळालं, हा जनादेश विकसित बिहारच्या वचनबद्धतेसाठी. बिहारमधील निवडणुकीनंतर अमित शहांची विरोधकांवर टीका. नौगाम पोलीस ठाण्यातील स्फोट दहशतवादी हल्ला नाही, स्फोटानंतर जम्मू काश्मीर पोलिसांचं स्पष्टीकरण. मात्र PFF या दहशतवादी संघटनेनं हल्ल्याची जबाबदारी घेतल्याची माहिती. बिहारमधील जनतेनं जंगलराजवाल्यांचा सांप्रदायिक माय फॉर्म्युला उद्ध्वस्त केला, आता कट्टा सरकार पुन्हा येणार नाही, पंतप्रधान मोदींचं बिहारच्या विजयानंतर भाष्य. बिहार निवडणुकीचा निकाल धक्कादायक, निष्पक्ष नसलेली निवडणूक जिंकण्यात अपयशी ठरलो, निकालाचा आढावा घेणार, बिहार निकालावर राहुल गांधी यांचं ट्विट.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.